गणित भाग 1 मधील पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरणे. पाचवं गणित, 5x अधिक 2y बरोबर वजा 3 आहे आणि x अधिक 5y बरोबर 4 आहे. जर आपल्याला या समीकरणामध्ये xचा लोप करायचा असेल तर समीकरण 2 ला कितीने गुणावं लागेल? 5ने गुणावं लागेल. म्हणून आपण या ठिकाणी लिहून घेऊया, समीकरण 2 ला 5ने गुणू. 5ने गुणलं तर काय होईल? 5x 5 5 25y 4 5 20. त्याला नंबर देऊया, 3 नंबर द्यायचा. आता आपल्याला 5x अधिक 2y बरोबर वजा 3 आहे, 5x अधिक 25y बरोबर 20 आहे. तर समीकरण 1 आणि 3ची जर वजाबाकी केली तर आपल्याला 5x ला 5x जाऊ शकतील. म्हणून या ठिकाणी समीकरण 1 व समीकरण 3ची वजाबाकी करू. समीकरण अगोदर लिहून घ्यायचे. 5x अधिक 25y बरोबर 20 आहे आणि 5x अधिक 2y बरोबर वजा 3 आहे. वजाबाकी करताना तुम्हाला माहिती आहे खालील पदाची काय करायची, चिन्ह सर्व बदलून घ्यायची. तर अधिक आहे वजा होईल, अधिक आहे वजा होईल, वजा आहे अधिक होईल. मग या ठिकाणी 5x आहे वजा 5x आहे जातील, 25y आहे आणि 2y आहे, वजा 2y आहे, 25 मधून वजा 2 जातील, किती येणार आहे? 23y. 20 अधिक 3 किती होणार आहे? 23 होणार आहे. मग 23y बरोबर किती झाले? 23y बरोबर 23. 23 गुणिले आहे, काय करूया आपण? भागिले करूया. म्हणजे 23 भागिले 23, y बरोबर किती येईल? 1 येईल. 23 एके 23, y बरोबर आपल्याला 1 किंमत येईल. Y बरोबर एक किंमत आली. ही किंमत समीकरण 1 मध्ये, 2 मध्ये किंवा 3 मध्ये तुम्हाला जे सोपं वाटेल त्या समीकरणामध्ये काय करायची, ती किंमत ठेवायची. तर y बरोबर 1 ही किंमत आपण समीकरण 2 मध्ये ठेवूया. Y बरोबर 1 ही किंमत समीकरण 2 मध्ये ठेवू. मग 2 नंबरचं समीकरण जे कोणतं आहे ते बघा पाहायचं आणि समीकरण 2 मध्ये ठेवून टाकायची किंमत x अधिक 5 गुणिले 1 बरोबर 4, 5 1 5, 4 अधिक 5 आहे पलीकडे जाऊ द्या, वजा 5 होतील, 4 वजा 5 x बरोबर किती येणार आहे, वजा 1 येईल, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. x बरोबर वजा 1 आले, y बरोबर काय आहे, 1 आहे, म्हणून x आणि y च्या उकली येतील वजा 1 1 या समीकरणाच्या उकली आहेत. सहावं गणित, 1/3 x अधिक y बरोबर 10/3 1 नंबर, 2x अधिक 1/4 y बरोबर 11/4 2 नंबर समीकरणाला दिलेला आहे. आता आपण समीकरण 1 ला सोपे रूप देऊ. 1 ला सोपे रूप देऊ. सोपे रूप देण्यासाठी अगोदर समीकरण आपण काय करूया, लिहून घेऊया. या सर्व पदांच्या लसावी जो आहे तो 3 आहे आणि सर्व पदांचा लसावी 3 ने गुणू. पदांचा लसावी 3 ने गुणू, समीकरणाला 3 ने गुणायचं आहे, म्हणजेच 3 गुणिले x छेद 3 अधिक 3 गुणिले y बरोबर 10/3 गुणिले 3. आता या ठिकाणी 3ला 3 जातील, 3ला 3 गेले काय येणार आहे, फक्त x येईल, अधिक 3 गुणिले y काय होणार, 3y येईल. या ठिकाणी काय होणार आहे, 3ला 3 जातील, 3ला 3 गेले काय येणार आहे, फक्त 10 येतील.
याला आपण 3 नंबर समीकरण देऊया. आता काय करूया, समीकरण 2ला सोपे रूप देऊ. समीकरण लिहून घेऊया अगोदर. 2x अधिक y छेद 4 बरोबर 11 छेद 4 आहे. मग सर्व पदांचा लसावी किती आहे? 4 येणार. लसावी 4 ने गुणून घेऊया 4 ने. 4 गुणिले 2x Y छेद 4 गुणिले 4 बरोबर 11 छेद 4 गुणिले 4. या ठिकाणी 4ला 4 जातील, इथे पण 4ला 4 जातील. मग काय या ठिकाणी येणार? 4 गुणे 8x होतं, या ठिकाणी राहील y राहणार, या ठिकाणी 11 राहतील. याला नंबर देऊया आपण 4 नंबर. समीकरण 4 दिलं. आता आपल्याला दिसेल समीकरण 1 3 आहे, x अधिक 3y बरोबर 10 आहे. समीकरण 4 आहे, 8x अधिक y बरोबर 11 आहे. जर आपल्याला y या चलाचा जर लोप करायचा असेल तर समीकरण 4ला कितीने गुणावं लागेल? तर समीकरण 4ला 3ने गुणायचं. 3ने जर गुणलं तर आपण समीकरण 3 आणि 4ची जर वजाबाकी केली तर 3yला 3y जातील आणि y या चलाचा काय होईल? लोप होईल. म्हणून काय करायचं, समीकरण 4ला 3ने गुणून समीकरण 3 व 4चे वजाबाकी करू. ते गुणून डायरेक्टच वजाबाकी करूया. 8 त्रिक 24 3y 11 त्रिक 33. 3 नंबरचं समीकरण आहे x अधिक 3y बरोबर 10. वजाबाकी आपण करतोय म्हणजे खालील पदाची चिन्ह बदलून घ्यायची. 24 मधून 1x जाईल, 24 मधून 1x गेला किती येणार आहे 23x अधिक 3y वजा 3y जातील. 33 मधून 10 गेले किती येणार आहे 23 येणार आहे. म्हणजे 23x बरोबर काय झालं 23x बरोबर 23 आलेलं आहे. मग 23 गुणिले भागिले करूया, 23 भागिले 23, x बरोबर किती येणार आहे 1. x बरोबर 1 ही किंमत आली. आता x बरोबर 1 किंमत आल्यानंतर समीकरण कोण 3 मध्ये किंवा 4 मध्ये ठेवा, तुम्हाला सोपं वाटेल त्या समीकरणात ठेवून टाकता. मग x बरोबर 1 ही किंमत समीकरण 3 मध्ये ठेवूया. x बरोबर 1 ही किंमत समीकरण 3 मध्ये ठेवू, x च्या ठिकाणी ठेवायचं आहे म्हणजे 1 अधिक 3y बरोबर 10 अधिक 1 आहे, पलीकडे जाऊ द्या काय होणार आहे वजा होणार आहे. म्हणजे 3y बरोबर 10 वजा 1, 3y बरोबर काय होतील 9 येतील. 3 गुणिले काय करूया आपण भागिले करायचं, म्हणजेच म्हणून y बरोबर 9 भागिले किती होतील 3, म्हणून y बरोबर किती येतील 3 त्रिक 9, y बरोबर 3 येतील. या ठिकाणी x बरोबर 1 आहे, y बरोबर किती आहे 3 आहे. याचा अर्थ x आणि y बरोबर 1 आणि 3 या समीकरणाच्या उकली आहेत. सातवं गणित, 99x अधिक 101y बरोबर 499 आणि 101x अधिक 99y बरोबर 501. या ठिकाणी x आणि y ही चल जे आहेत यांचे सहगुणक जे आहेत ते पूर्णपणे अदलाबदल झालेले दिसते तुम्हाला. आणि ज्यावेळेस असे अदलाबदल असतील म्हणजे 99 आहे 99 आहे, इथे 101 आहे इथे 101 आहे, असे ज्यावेळेस अदलाबदल असतील त्यावेळेस आपण काय करायचं की समीकरण एकदा बेरीज करायची आणि एकदा वजाबाकी करायची. तर प्रथम काय करूया आपण समीकरण 1 आणि 2ची बेरीज करूया. समीकरण 1 व 2ची बेरीज करू. बेरीज करण्यासाठी अगोदर समीकरण आपण लिहून घेऊया. 99 x अधिक 101 y बरोबर 499 आणि 101 x अधिक 99 y बरोबर 501. या ठिकाणी आपण काय करतोय, बेरीज करतोय, म्हणजे 99 आणि 101 किती झाले, 200 x अधिक 200 y बरोबर 1000. आता 200 ने काय करूया, भागूया. 200 ने भागू. 200 ने भागलं तर काय येणार समीकरण, x अधिक y बरोबर 5 येईल. याला नंबर देऊया आपण, 3 नंबर द्यायचा. आता काय करूया, समीकरण 1 आणि 2 ची वजाबाकी करूया. वजाबाकी करण्यासाठी आपल्याला समीकरण अगोदर लिहून घेऊया. समीकरण लिहिलेले आहेत. वजाबाकी करताना खालील पदाचे चिन्ह बदलायचे. 101 मधून 99 गेले किती येणार आहे, 2x. या ठिकाणी वजा 101 आहे, अधिक 99 आहे, वजा 2y येतील. 501 मधून 499 जातील. 501 मधून 499 गेले काय येणार आहे, तर 2च येणार आहे. 2x वजा 2y बरोबर 2 आहे, म्हणून काय करूया, 2 ने भागू. 2 ने भागलं तर समीकरण काय तयार होईल, x वजा y बरोबर 1. याला 4 नंबर देऊया. समीकरण 3 आहे, x अधिक y बरोबर 5 आहे. समीकरण 4 आहे, x वजा y बरोबर 1 आहे. तर आपण समीकरण 3 आणि 4 चे काय करूया, बेरीज करू.
जर आपण बेरीज केली तर वायला वाय जाऊ शकतो. एक्स आणि एक्स किती झाले 2x अधिक वाय वजा वाय आहे जाईल. 5 आणि 1 किती झाले 6, हे 2x बरोबर 6 आहे. 2 ने भागूया, एक्स बरोबर 6 भागिले 2, एक्स बरोबर किती येणार आहे 3. आता एक्स बरोबर 3 आलेला आहे. ही किंमत समीकरण 3 किंवा 4 मध्ये ठेवा, सोपं वाटेल त्या समीकरणामध्ये. तर एक्स बरोबर 3 ही किंमत समीकरण आपण 3 मध्ये ठेवूया. 3 नंबरचा आहे एक्स अधिक वाय बरोबर 5 आहे. एक्सच्या ठिकाणी ठेवायचे 3 अधिक वाय बरोबर 5 अधिक 3 आहे, 5 5 वजा 3 होतील, जे वाय बरोबर किती येणार आहे 2. वाय बरोबर 2 ही किंमत आलेली आहे. एक्स बरोबर 3 आहे, वाय बरोबर 2 आहे आणि या समीकरणाच्या काय आहेत उकले आहेत. आठवं गणित 49x वजा 57y बरोबर 172, 57x वजा 49y बरोबर 252 आहे. या ठिकाणी एक्स आणि वाय या चलाच्या सहगुणक जे आहे ते सहगुणक पूर्णपणे चेंजेस आहे, म्हणजे 49x 49y, 57y 57x असं दिलेले आहेत. आणि त्यामुळे काय करायचं आपण एकदा बेरीज करायची, एकदा वजाबाकी करायची. म्हणजे समीकरण 1 आणि 2 ची काय करूया, प्रथम बेरीज करूया.
बेरीज करून घेऊया. 9 7 16, 1 6 4 10, 106 एक्स वजा, बेरीज करायचं म्हटलं तरी वजा वजा आहे, त्यामुळे वजा चिन्ह द्यायचं आहे. इथं 106 वाय येतील बरोबर 2 2 4, 7 5 12, 424 येतील. 106ने भागूया. 106ने भागलं तर काय समीकरण येईल? एक्स वजा वाय बरोबर 6 येईल. त्याला नंबर 3 देऊया आपण. आता काय करूया, समीकरण 1 आणि 2 चे काय करूया आपण, वजाबाकी करून घेऊया. वजाबाकी करू, त्यासाठी समीकरण अगोदर लिहून घ्यायचे. वजाबाकी करताना आपण चिन्ह बदलून घेतलेले आहेत. मग 57 मधून 49 गेले, किती येणार आहे? 8x येणार आहे. या ठिकाणी 57 मधून 49 जातील, पण मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावं लागेल म्हणून 8 येतील. आणि या ठिकाणी किती येणार आहेत? 80 येतील. मग 8ने काय करूया, भागूया. 8ने जर भागलं तर समीकरण काय तयार होईल? 8ने भागून घेऊया आपण. समीकरण तयार होईल एक्स अधिक वाय बरोबर 10 येईल. त्याला नंबर 4 देऊया. समीकरण 3 आहे एक्स वजा वाय बरोबर 6, चौथा आहे एक्स अधिक वाय बरोबर 10. तर समीकरण 3 आणि 4 चे पुन्हा काय करायचे, बेरीज करूया. समीकरण 3 व 4 ची बेरीज करू. तर समीकरण लिहून घेऊया. आपलं समीकरण काय आहे ते, एक्स अधिक वाय बरोबर किती आहे? 10 आहे. एक्स वजा वाय बरोबर काय आहे? 6 आहे.
एक्स एक्स दोन एक्स अधिक वाय वजा वाय जातील, 16, 10 6 16 येतील. मग दोन एक्स बरोबर किती आहे? 16. 2ने भागूया, एक्स बरोबर 16 भागिले 2, एक्स बरोबर काय येणार? 8 किंमत येईल. आता एक्स बरोबर 8 ही किंमत आल्यानंतर ती समीकरणात ठेवायची. कितीमध्ये ठेवूया? 4 मध्ये ठेवूया. एक्स बरोबर 8 ही किंमत समीकरण 4 मध्ये ठेवू. जे सोपं वाटेल त्याच्यात ठेवून टाकायचे, तुम्हाला जे सोपं असेल ते. या ठिकाणी एक्स अधिक वाय बरोबर 10 आहे, सोपं समीकरण आहे. 8 अधिक वाय बरोबर काय आहे? 10 अधिक 8 आहे, पलीकडे जाऊ द्या, वजा 8 होतील. वाय बरोबर किंमत निघेल, किती किंमत आली? वाय बरोबर 2. म्हणजे एक्स आणि वाय यांच्या किमती किंवा उकली या समीकरणाच्या उकली आहेत.